सिंह रास ही राजा लोकांची रास म्हणून ओळखली जाते. त्यामुळे स्वतः काम करण्यापेक्षा इतरांकडून काम करून घेणं, नेतृत्व करणं आणि अधिकार गाजवणं हा तुमचा मूळ स्वभाव ठरतो. बोलण्यापेक्षा तुम्हाला काम करणं अधिक आवडतं, त्यानुसार तुम्ही वागत असता. मात्र तुमचा हा स्वभाव सर्वांनाच आवडेल असं होत नाही किंवा इतरांचा स्वभाव तुम्हालाही आवडेल हे शक्य नाही. ज्यामुळे कोणत्या राशीच्या लोकांशी कसं वागावं हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. याला तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणार आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण सिंह राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे सिंह राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं, कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर सिंह ही राजा लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते, कारण तुमचा राशीस्वामी म्हणजे ग्रहांचा राजा रवी होय. तुमच्या राशीचं बोधचिन्ह देखील सिंह आहे, म्हणजे जंगलाचा राजा सिंह हे तुमच्या राशीचं बोधचिन्ह आहे. तुमची रास ही अग्नितत्वाची असल्यामुळे स्वभावात उग्रपणा असतो, ठाम निर्णय, नेतृत्व, कणखरपणा या सर्व बाबी निसर्गाने तुम्हाला दिलेल्या आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्या तुम्हाला शोभून दिसतात, कारण एखादा निर्णय घेतल्यावर त्यावर स्थिर राहून कार्यरत राहणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे.
राजा हा सर्व जनतेला सांभाळून घेणारा असतो. तुम्ही जर पटकन निर्णय बदलले तर त्याचे नकारात्मक प्रभाव इतरांवर होतात. त्यामुळे एखादा निर्णय घेतल्यावर त्यावर ठाम राहणं ही देखील तुमची जबाबदारी असते. याशिवाय धर्मतत्व हा तुमच्या राशीचा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे, कारण निसर्ग कुंडलीच्या पंचम स्थानात येणारी तुमची रास ही धार्मिकरित्या वाटचाल करणारी, धर्माचं पालन करणारी आहे. आता इथे धर्म म्हणजे काय, तर जो आपण आचरणात आणतो तो धर्म असतो. मानवी आयुष्य उत्तमपणे जगण्यासाठी ज्याचं आचरण केलं जातं तो धर्म असतो. अशा प्रकारे धर्मप्रधान असणारी तुमची रास ही पुरुष तत्वाची देखील आहे. त्यामुळे अर्थातच धडाडी, धैर्य, आलेल्या संकटांना सामोरं जाण्याची क्षमता तुम्ही बाळगून असता. अर्थात हा सर्व तुमचा मूळ स्वभाव झाला आणि त्यानुसार तुम्ही वागत असतात. मात्र रोजच्या आयुष्यात सर्वच राशीच्या जातकांशी आपला संबंध येत असतो. किंबहुना आपल्या घरात देखील वेगवेगळ्या राशीचे, वेगवेगळ्या स्वभावाचे लोक असतात. त्या सर्वांसोबत तुमचे विचार कसे जुळतात किंवा ते कसे जुळवून घ्यावेत हे तुम्हाला समजावं म्हणून आपण ही मालिका सुरू केलेली आहे. त्यामध्ये आता आपण सिंह राशीच्या दृष्टीने हा विषय समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता, म्हणजे मेष आणि सिंह या दोन राशींचा विषय असेल तर या दोन राशींमध्ये खूप अनुरूपता आढळते, कारण या दोन्ही अग्नितत्वाच्या राशी आहेत. मेष राशीचं बोधचिन्ह मेंढा तर तुमच्या राशीचं बोधचिन्ह सिंह आहे. मेष राशीचा स्वामी मंगळ हा ग्रहांचा सेनापती मानला जातो, तर तुमच्या राशीचा स्वामी रवी हा ग्रहांचा राजा मानला जातो. होतं काय की राजाचं अस्तित्व हे सेनापतीवर अवलंबून असतं, कारण राज्य जर सुरक्षित ठेवायचं असेल तर त्यात सेनापतीची भूमिका महत्त्वाची ठरते. तसंच सेनापतीचं कर्तृत्व हे पूर्णपणे राजावर अवलंबून असतं, कारण योग्य वेळी सेनापतीला आदेश देऊन कार्यासाठी प्रवृत्त करणं हे राजाचं कार्य असतं. त्यामुळेच राजा आणि सेनापती हे दोघं एकमेकांना अनुरूप ठरतात. मात्र इथे थोडासा फरक असा पडतो की मेष ही चर रास आहे, कोणत्याही गोष्टीची पटकन अंमलबजावणी करणारी रास आहे, तर सिंह ही स्थिर रास आहे. म्हणजे ती कोणताही निर्णय विचारपूर्वक घेते, ते योग्य देखील ठरतं, कारण राजाने कुठलाही निर्णय तडकाफडकी घेण्यापेक्षा विचारपूर्वक घेणं हे जास्त महत्त्वाचे ठरतं. त्यामुळे सिंह आणि मेष ही अनुरूप जोडी ठरते. म्हणजे कोणत्याही कारणाने तुमचा संबंध मेष जातकांशी येत असेल तर तुमची जोडी चांगली जमते. तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकता आणि त्यातून दोघांची उन्नती घडून येते.
यानंतर वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी रवी या दोघांमध्ये समत्वाचं नातं आहे. या दोन्ही स्थिर तत्वाच्या राशी असल्या तरी दोघांमध्ये खूप मोठा फरक आहे. तुमची रास ही अग्नितत्वाची तर वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास आहे. तुमची रास धर्मतत्वाची तर वृषभ ही अर्थतत्वाची रास आहे. मात्र वृषभ रास ही तुमच्या दशम स्थानात येते. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं, त्यामुळे तुम्हाला कर्म प्रवृत्त करण्यासाठी वृषभ रास ही अत्यंत उपयुक्त ठरू शकते. अर्थात त्यांच्याशी जुळवून घेणं तुमच्यासाठी थोडं कठीण आहे, कारण तुमचं संपूर्ण लक्ष हे ठरवलेल्या ध्येयावर असतं. तर वृषभ राशीचं संपूर्ण लक्ष हे आनंद, हौसमौज आणि खर्च यावर असतं. त्यामुळे एक नैसर्गिक विरोधाभास इथे निर्माण होतो. याशिवाय तुमची रास ही पुरुष रास आहे आणि वृषभ ही स्त्री रास आहे. हा देखील एक विरोधाभास म्हणता येईल. या दोन गोष्टी तुम्ही जुळवून घेतल्या तर वृषभ राशीसोबत तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकतात. मात्र विवाहाचा विषय असेल तर दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास केल्यानंतर निर्णय घ्यावा लागतो, कारण सिंह आणि वृषभ या राशींचं एकमेकांशी जुळणं हे निसर्गतः थोडं कठीण आहे. यानंतर मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी बुध आणि तुमचा राशी स्वामी रवी यांच्यात देखील समत्वाचं नातं आहे. त्यामुळे तुमचं मिथुन राशीशी फारसं जमेलच असं नाही. तुमची रास ही स्थिर तत्वाची आहे, त्यामुळे एखादा निर्णय घेतला की तुम्ही त्यावर ठाम राहता. तर मिथुन रास ही द्विस्वभाव रास आहे, म्हणजे एकतर ते लवकर निर्णय घेत नाही आणि निर्णय घेतल्यानंतर देखील त्यावर पुन्हा विचार चर्चा करत राहतात. त्यामुळे मिथुन जातक आणि सिंह जातक यांचा आपसात जमत नाही. दुसरी बाब म्हणजे मिथुन राशीचा स्वभाव बोलका असल्यामुळे ते अखंड बडबड करू शकतात, तर सिंह जातक हे शांतपणे आपल्या कामाकडे लक्ष ठेवतात. म्हणजे बोलणं कमी आणि काम जास्त असा तुमचा स्वभाव आहे. किंबहुना तुम्ही न बोलताही काम करून दाखवतात. मिथुन ही वायुतत्वाची रास आहे, तर तुमची रास ही अग्नितत्वाची आहे. येथे देखील मोठा विरोधाभास दिसून येतो. त्याहीपेक्षा मिथुन ही कामत्रिकोणातली रास आहे, म्हणजे भौतिक आयुष्य जगणारी रास आहे, तर सिंह ही धर्मत्रिकोणातली रास आहे. हा देखील एक विरोधाभास असल्यामुळे सिंह आणि मिथुन यांचं फारसं जमत नाही.
मात्र मिथुन रास ही सिंह राशीच्या लाभस्थानात येते, त्यामुळे अनेक वेळा तिच्यामुळे तुम्हाला लाभ प्राप्त होतो. म्हणजे अनेक वेळा मिथुन रास ही तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकते. म्हणून दोन्ही पत्रिकांचा अभ्यास करून अत्यंत आवश्यक असेल तर विवाह जुळवायला हरकत नाही, परंतु शक्यतोवर असा विवाह जुळवू नये असा सल्ला आमच्यातर्फे दिला जातो. यानंतर कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता सिंह आणि कर्क या दोन्ही राशी एकमेकांच्या द्विद्वादर्शक योगात येतात, म्हणजेच दोन बारा येतात. अनेक वेळा दोन बाराच्या योगात येणाऱ्या राशींना आपण विवाहासाठी अनुरूपता देत नाही. मात्र कर्क म्हणजे मन, आई किंवा तिला आपण आई असं देखील म्हणतो, तर सिंह रास ही राजा लोकांची रास आहे. कर्क रास तुमच्या व्ययस्थानात येते, त्यामुळे अनेक प्रकारचे खर्च ही बाब तिथे प्रामुख्याने दिसून येते. म्हणूनच या दोन्ही राशीच्या विवाहाला परवानगी देता येत नाही. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरी दोन्ही मूळ पत्रिकांचा सखोल अभ्यास केल्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जातो. खरं सांगायचं तर कर्क रास ही तुम्हाला फारशी मानवत नाही. प्रत्येक गोष्ट संवेदनशीलतेने बोलणं हा कर्क राशीचा गुणधर्म आहे, तर त्याच्या अगदी विरुद्ध ठाम आणि ठोस बोलणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. यांच्यात मूळतः मोठा विरोधाभास असल्यामुळे कर्क राशीचं आणि सिंह राशीचं आपसात जमत नाही. यानंतर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे दोन सिंह जातकांची जोडी शुभ मानली जाऊ शकते. मात्र खरं तर इथे देखील दोन परस्पर विरोधाभासाची स्थिती निर्माण होते, ज्याला आपण एका म्यानामध्ये दोन तलवार असा हा विषय येतो. दोन राजा असल्यानंतर सिंहासनावर नेमकं कोण बसेल, शेवटचा निर्णय कुणाचा असेल, असा कुठेतरी इगो आडवा येण्याची शक्यता जास्त असते. तरी अग्नितत्वाच्या राशी, दोन्ही धर्मत्रिकोणातील राशी, दोन्ही स्थिर राशी असल्यामुळे एकमेकांना समजून घेण्यासाठी ते उपयुक्त ठरतात. मात्र अनेक वेळा इगो आडवा आल्याशिवाय राहत नाही, ज्यामुळे संघर्षाची ठिणगी पडण्याची शक्यता जास्त असते. तरी विवाह केलाच तर तो अनुरूप होऊ शकतो, असा विवाह टिकू शकतो, कारण दोन सिंह जातक एकमेकांना समजून घेण्यासाठी अत्यंत उत्कृष्ट ठरतात. अन्य नात्यामध्ये किंवा कुठल्याही कारणांनी जर तुमचा सिंह जातकांशी संबंध येत असेल तर तुमची जोडी छान जमू शकते. तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात, एकमेकांसोबत मोठी प्रगती देखील करू शकतात. त्यासाठी केवळ एकमेकांचे इगो सांभाळणं, एकमेकांचा आत्मसन्मान सांभाळणं हे आवश्यक असतं.
यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता सिंह आणि कन्या राशीचा आपसात अजिबात जमत नाही. कन्या ही बुधदेवाची अर्थतत्वाची रास आहे, तर सिंह ही रविदेवाची अग्नितत्वाची रास आहे. त्यामुळे दोघांमध्ये एक मोठा नैसर्गिक विरोध आहे. कन्या राशीच्या दृष्टीने बुद्धिमत्ता, बोलणं, सखोलता, स्वच्छता, चिकित्सा अशा सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. तर तुमच्या दृष्टीने कर्तृत्व आणि कर्म या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. सातत्याने कार्यरत राहणं हा तुमचा स्वभाव आहे, तर सातत्याने बोलत राहणं हा कन्या राशीचा स्वभाव आहे. ठामपणे निर्णय घेणं हा तुमच्या व्यक्तिमत्वातील एक भाग आहे, तर कन्या जातक हे सतत द्विस्वभावी असतात. एखाद्या प्रश्नावर ते पटकन निर्णय घेत नाही, किंबहुना निर्णय झाल्यानंतर त्यांची विचार प्रक्रिया सुरू राहते. त्यांचं खूप बोलणं हे देखील तुम्हाला फारसं मानवत नाही. एकमेकांशी दोन बारा येणाऱ्या या राशी असल्यामुळे असा विवाह टाळणं कधीही योग्य असतं. अन्य ठिकाणी जर कन्या जातकांशी तुमचा संबंध आला तर त्यांचे हे दोष नैसर्गिक आहेत. बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे, हा विभाग तुम्ही समजून घ्या, म्हणजे त्यांच्याशी जुळवून घेणं अधिक सोयीचे ठरेल. सिंह राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयी माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की माहि भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.